उपनिषद काळापासून भारतीय जीवनपद्धतीचे प्रधान वैशिष्ट्य काय आहे तर सर्व भारतीयांनी स्वीकारलेला उपासना मार्ग, मग ती सगुणोपासना असेल किंवा निर्गुणोपासना किंवा नवविद्या भक्ती असेल, या तीन प्रकारात प्रामुख्याने विभागल्या गेलेल्या या उपासनेमुळे सर्व क्षेत्रातील सर्वच जाती धर्मातील धार्मिक वृत्तीच्या स्त्री पुरुषांना आपले मानसिक आयुष्य शांतचित्त आणि सफल करण्याचा भगवंत मार्ग सापडला. थोडक्यात काय तर हा भगवंत प्राप्तीचा उपासना मार्ग भारतीय जीवनपद्धतीत उपनिषद काळापासून एकरूप होऊन गेला आहे. भगवंताप्रती चित्त एकाग्र करणारा हा उपासना मार्ग प्रापंचिक लोकांना सुद्धा सुलभ वाटू लागला. त्यामुळे एक झाले की उपासनेचे मार्ग जरी वेगवेगळे असले तरी उपासनेचा मूळ अशा स्वरूपाला म्हणजे भगवंत प्राप्ती या मूळ उद्देशाला कुठेही धक्का पोहोचला नाही की उपासनेचे मूळ स्वरूप कधी बदलले नाही. उपासनेला दृढ चालवावे हा समर्थांचा संदेश त्यामुळे घरोघरी पोहोचला. अशा या उपासना मार्गाने अनेक संप्रदाय निर्माण केले. त्यातला सर्वात प्राचीन संप्रदाय कुठला तर तो दत्त संप्रदाय. दत्त संप्रदायाचे प्रमुख वैशिष्ट्य काय तर हा लोकाभिमुख तर आहेच, परंतु तो सर्वसमावेशक आणि समन्वयवादी म्हणजे सर्वांना एकत्र करणारा आहे. या दत्त संप्रदायाचा प्रमुख ग्रंथ आहे गुरुचरित्र. दत्त संप्रदायाची सुरुवात श्री दत्तात्रेयांपासून झाली. श्री दत्तात्रेय हा श्री विष्णूचा अवतार. गुरुचरित्रात श्री दत्तात्रेयांची जन्मकथा वर्णन करून सांगितलेली आहे. कुणाचीही असूया वा मत्सर न करणाऱ्या अनसूयेचा आणि जेथे त्रिगुणात्मक नाहीत अशा अत्री ऋषींचा श्री दत्त हा मुलगा. अनसूया आणि अत्री यांची विलक्षण अशी तपसंपदाच जणू श्री दत्तात्रेयांच्या रूपाने प्रकट झाली. श्री दत्त हे अयोनिज आहेत. परमेश्वराने या दोघांना श्री दत्त हा दान दिला. त्यामुळेच दत्त संप्रदाय हा दानवृत्तीवर समर्थपणे उभा आहे. हा संप्रदाय कुठल्याही मर्त्य गोष्टींचा संग्रह करीत नाही. त्याग ही दत्त संप्रदायाची प्रवृत्ती आहे. विरक्त विरागी वृत्तीच्या या दत्त संप्रदायातील महापुरुषांना म्हणूनच अवधूत म्हणतात. श्री दत्तात्रेय हे तर विश्वगुरू. त्यांनी एकूण चोवीस गुरु केले. हे चोवीस गुरु म्हणजे शरीरातील चोवीस शक्तिकेंद्र आहेत. ती चोवीस शक्तिकेंद्र श्री द दत्तगुरूंनी जागृत केली. ही चोवीस शक्तिकेंद्रे ज्यांची जागृत होतात त्यांना जगद्गुरू श्री दत्तात्रेयांची ताकद आणि त्यांची विश्वमोहिनी याचा मेळ साधता येतो. प्रवृत्तीची गंगा, निवृत्तीची यमुना आणि अपूर्व अशा ज्ञानाची सुंदर सरस्वती या त्रिवेणी संगमावर दत्त संप्रदाय आज हजारो वर्ष समर्थपणे उभा आहे. जात पात धर्म पंथ या कशाचाही दत्त संप्रदायाला अडसर नाही. माणसाने नेहमी माणसासारखे वागावे एवढ्या लहानशा अपेक्षेवर हा दत्त संप्रदाय बळकटपणे उभा आहे. त्यामुळेच की काय हा दत्त संप्रदाय आणि त्या संप्रदायात निर्माण झालेले अनेक महापुरुष भारतभर पसरले आहेत. अशा या दत्त संप्रदायात जे अनेक महापुरुष निर्माण झाले त्या महापुरुषांचा आपण ध्यास घेऊन अभ्यास करू लागलो तेव्हा एक गोष्ट लक्षात येते की अलीकडच्या कालखंडात म्हणजेच गेल्या सहस्रकात महत्त्वाचे जे तीन दत्तावतार होऊन गेले त्यातले पहिले अवतारी पुरुष होते श्रीपाद श्रीवल्लभ. तेराशे वीस ते तेराशे पन्नास या दरम्यान श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला. आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील पिठापूर येथील श्री अपलराज व त्यांची पत्नी सुमती हे दत्तभक्त दाम्पत्य. या दोघांची वर्तणूक म्हणजे जणू काही अत्री अनसुयेची जोडी. त्यांना चार मुले झाली. पैकी दोन लहान वयातच गेली. दुसऱ्या दोघातील एक अंध व एक पंगू होता. असा त्यांचा संसार चालू असता एके दिवशी भर दुपारच्या वेळी एक अतिथी भिक्षेसाठी आला. त्याने आरोळी दिली, माते भिक्षा वाढ. आवाज ऐकून सुमती भिक्षा घेऊन बाहेर आली. त्या दिवशी सुमतीच्या घरी श्राद्ध होते. वास्तविक श्राद्धाचे जेवण ब्राह्मण जेवून गेल्याशिवाय कोणालाही वाढता येत नाही. परंतु भिक्षेकऱ्याचे तेज पाहून सुमती सर्व काही विसरून गेली व तिने भिक्षा घातली. त्याबरोबर त्या तेजपुंज यतीने आशीर्वाद दिला, माते काय पाहिजे ते माग. तेव्हा सुमतीने विनंती केली, माझी दोन मुले अंध आणि पंगू आहेत, तेव्हा आपल्या सारख्याच एका तेजपुंज मुलाची अपेक्षा करते. यतिवेशात आलेल्या श्री दत्तात्रेयांनी लगेच आशीर्वाद दिला की माते, मीच तुझ्या पोटी जन्म घेईन. श्री दत्तात्रेयांनी दिलेल्या या आश्वासनाप्रमाणे झालेला मुलगा म्हणजे दत्त अवतारी श्रीपाद श्री वल्लभ होय. श्रीपाद श्री वल्लभ वयाच्या सोळाव्या वर्षापर्यंत मातापित्यांजवळ होते. त्यानंतर त्यांनी जनकल्याणार्थ तीर्थयात्रेला जाण्याची प्र इच्छा प्रकट केली. त्यावेळी त्यांच्या मातापित्यांना अतिशय दुःख झाले. जेव्हा तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांना सांगितले, ब्रह्मचर्य हाच आमचा आश्रम व योग हेच आमचे कर्म, तरी मी तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही. असे म्हणून त्यांनी त्या दोन्ही व्यंग मुलांकडे कृपादृष्टीने पाहताच त्यांचे व्यंग जाऊन ती दोन्ही मुले तेजपुंज झाली. नंतर श्रीपाद श्री वल्लभ मातापित्यांना वंदन करून यात्रेस निघाले. पिठापूर सोडल्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ प्रथम गोकर्ण महाबळेश्वर, श्रीशैल्य मल्लिकार्जुन असे फिरत फिरत कुरवपूर येथे आले. तेथे त्यांचा बत्तीस बावीस वर्ष निवास होता. त्यांनी अनेक चमत्कार केले. त्यांची अवतार समाप्ती झाली तो दिवस दत्त संप्रदायात गुरुद्वादशी म्हणून पाळण्यात येतो. काही वर्षानंतर श्रीपाद श्रीवल्लभ हे नृ श्री नृसिंह सरस्वती या नावाने तेराशे अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास प्रकट झाले. त्यांचा जन्म विदर्भातल्या अकोला जिल्ह्यातल्या कारंजा या गावी झाला. मुंज झाल्यावर त्यांनी तीर्थाटनास सुरुवात केली. काशीक्षेत्री श्रीकृष्ण सरस्वती यांनी त्यांना संन्यासाश्रमाची दीक्षा दिली. त्यानंतर ते अनेक तीर्थक्षेत्रे करीत पुन्हा दक्षिणेकडे आले. कारंजा, त्र्यंबकेश्वर, परळी वैद्यनाथ, औदुंबर, नृसिंहवाडी आणि शेवटी गाणगापूर येथे त्यांनी वास्तव्य केले.
चौदाशे अठ्ठावन्नमध्ये आपले अवतार कार्य संपवून श्री नृसिंह सरस्वती अचानक अदृश्य झाले. ते जे अदृश्य झाले ते शैल पर्वतावर गेले. तेथून गंगेच्या किनाऱ्याने भटकंती करीत गंगेच्या काठावरल्या कर्दळी वनात जवळजवळ साडेतीनशे वर्ष समाधी लावून बसले. थोडक्यात काय तर कारंजा गावी प्रकट होऊन कर्दळी वनात गुप्त होईपर्यंतचा हा कालखंड आणि त्यानंतर त्यांच्याभोवती प्रचंड वारूळ जे निर्माण झाले त्यातून लाकूडतोड्याची कुऱ्हाड लागून श्री स्वामी समर्थ म्हणून प्रकट झाले तोपर्यंतचा हा एकूणच कालखंड हा तीन समर्थ साक्षात्कारी दत्तावतारी पुरुषांचा तेजस्वी कालखंड आहे. श्री दत्तात्रेयांनी लोकांच्या उद्धारासाठी जे सोळा अवतार धारण केले त्यातला स्वामी समर्थ हा एक अवतार. श्री वासुदेवानंद सरस्वती यांचा श्री दत्तात्रेय षोडशावतार हा ग्रंथ पाहिला की ही सर्व माहिती आपोआप मिळते. अशा या दत्त संप्रदायात अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ अचानक प्रकट झाले. अवतार समाप्तीची वेळ जवळ येऊन ठेपल्यावर श्री दत्तावतारी श्री नृसिंह सरस्वतींनी आपल्या सर्व शिष्यांना आणि भक्तांना जवळ बोलाविले. त्यांच्याकडे अतिशय प्रेमाने पाहिले आणि त्यांनी शिष्यांना सांगितले की पत्रे आणावी विस्तृत, पुष्पे असावी सुगंधित, पुष्पनौका करुनी त्वरित, जाऊ आम्ही पैलतीरा. शिष्यांनी आपल्या अत्यंत लाडक्या आणि प्राणप्रिय गुरूंची आज्ञा पाळली. अतिशय सुंदर अशी पुष्पनौका तयार केली. सर्वांच्या मनात कालवाकालव झाली. सद्गुरू आता पैलतीराला निघाले, आता पुन्हा दर्शन घडणार नाही. आपल्या शिष्यांचे मन पूर्णपणे जाणणाऱ्या नृसिंह सरस्वतींनी त्या पुष्पनौकेत बसताना त्यांना सांगितले, आम्ही राहू कर्दळीवनी, परी गुप्त गाणगा भुवनी, विरह नसावा मनी, असू तुम्हा जवळीच. श्री नृसिंह सरस्वतींनी हात जोडून सर्वांचा निरोप घेतला आणि क्षणार्धात पुष्पनौकेसहित गुप्त झाले. गाणगापुरातल्या भीमा अमरजा या दोन नद्यांच्या संगमावर सर्व भक्तांसमोर श्री नृसिंह सरस्वती नौकेसहित गुप्त झाल्यावर पैलतीरावरून एक नौका झपाट्याने तीराकडे येताना भक्तांनी पाहिली. नौकेतले नावाडी लोकांना सांगू लागले की पैलतीरावर आम्ही एका अत्यंत तेजस्वी यतीला पाहिले, जणू प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांनीच आम्हाला दर्शन दिले आणि सांगितले की ही शेवंतीची फुले माझ्या सर्व शिष्यांना आणि भक्तांना द्या. त्यांनी तुम्हाला एक निरोप दिला आहे की आम्ही जातो श्री शैल्या, कल्याण असो सर्वांसी. शिष्यांनी ती शेवंतीची फुले आपल्या ओंजळीत घेतली आणि जड अंतःकरणाने ते मठाकडे निघाले. श्री नृसिंह सरस्वतींच्या अवतार समाप्तीचा दिवस होता. बहुधान्य संवत्सरातल्या उत्तरायणात शिशिर ऋतूमध्ये माघ वद्य प्रतिपदा शुक्रवार शके तेराशे एक्क्याऐंशी गुप्त होताना त्यांनी आपल्या पादुकांची स्थापना गाणगापुरात केली.
श्री नृसिंह सरस्वती गाणगापुरातून अदृश्य झाले आणि आंध्र प्रदेशातल्या श्रीशैल पर्वतावर अवतीर्ण झाले. श्री मल्लिकार्जुनांची ती पुण्यभूमी. गुप्त रूपात स्वामी वावरू लागले. त्यांचा जनसंपर्क पूर्णपणे तुटला. ते ब्रह्मानंदी समाधी लावून बसले. खूप काळ त्यांनी श्रीशैल्य पर्वतावर समाधी अवस्थेत वास्तव्य केले. त्यांच्या परमभक्तांनी अंतःकरणापासून त्यांचे स्मरण केले की आपल्या सर्वच भक्तांना ते सगुण दर्शन देऊ लागले. गाणगापुरात त्यांच्या पादुका आहेत. त्या पादुकांचे दर्शन घेऊन जे भक्त त्यांचे नित्य स्मरण करीत असत त्यांनासुद्धा ते सगुण दर्शन देऊ लागले. निजभक्त करती स्मरण तव तया देती दर्शन, पुण्यस्थान गाणगा भुवन साक्षात्कार तेथेही. भक्तांना श्री नृसिंह सरस्वतींचा साक्षात्कार प्रत्ययही येऊ लागला. श्रीशैल पर्वतावर जनसंपर्की पूर्ण उदास होऊन समाधीतला ब्रह्मानंद भोगणारे स्वामी लोकांनी स्मरण केल्याबरोबर क्षणात त्यांच्यासमोर प्रकट होऊन दर्शन देऊ लागले. श्रीशैल पर्वतावर अनंत काळ समाधीत असताना लोक धर्मभ्रष्ट होऊन स्वैराचारी व्हायला लागले आहेत याची त्यांना जाणीव होत होती. अनेक पंथ, अनेक मते निर्माण होऊन काही लोक पूर्णपणे नास्तिक होऊन दंभाने आयुष्य जगत आहेत. काही लोकांनी यवनांचे अनुकरण करायला सुरुवात केली आहे हे स्वामींना अंतर्ज्ञानाने कळत होते. परी सद्गुरू दयावंत अंतर्ज्ञाने कळता मात, विसर्जोनी समाधी त्वरित कर्दली वन सोडिती. स्वामींनी समाधी अवस्था विसर्जित करून लोकांच्या कल्याणासाठी ते उत्तरेच्या दिशेने निघाले. वाटेतल्या तीर्थस्थळ तीर्थस्थळांना भेटी देत लोकांच्या मनातली किल्मिषे दूर करीत बंगालच्या कालीमातेचे दर्शन घेत स्वामी गंगा काठावरल्या किनाऱ्याने भ्रमंती करू लागले. उत्तरेतल्या गंगेकाठच्या एका महदारण्यात श्री नृसिंह सरस्वतींनी समाधी लावली. अनेक वर्ष लोटली. श्री नृसिंह सरस्वती पद्मासन घालून समाधी लावून बसले होते. त्यांच्याभोवती एक प्रचंड वारूळ निर्माण झाले. अरण्यातून जाणाऱ्या वाटसरूंना लावून लांबून खूप मोठा मातीचा ढीग फक्त दिसायचा. स्वामींच्या भोवती जे प्रचंड वारूळ तयार झाले होते त्या ठिकाणी एक फार मोठा वृक्ष होता. कर्मधर्म संयोगाने एक लाकूडतोड्या लाकडे तोडण्यासाठी त्या ठिकाणी आला. तो भला मोठा वृक्ष त्याच्या नजरेला पडला. लाकूडतोड्याच्या मनात विचार आला की हा प्रचंड वृक्ष आपण आपल्या या धारदार कुऱ्हाडीने तोडला तर भरपूर लाकडे मिळतील आणि आपले जन्माचे दारिद्र्य संपेल. वृक्ष देखोनी बहुपुष्ट म्हणे जरी मी यासी छेदित, काष्टे आपणा मिळतील अमित, एक्याच ठाई अल्प यत्ने. मनात विचार आल्याक्षणी लाकूड तोड्याने त्या वृक्षावर आपल्या कुऱ्हाडीचा घाव घातला आणि वृक्ष तोडायला सुरुवात केली. वृक्षाच्या मुळाशी जेव्हा त्याने घाव घातला तेव्हा तो घाव त्या वृक्षाच्या तळाशी असलेल्या वारुळावर बसला. त्या क्षणी काय झाले तर वारुळातून रक्ताची एक चिळकांडी उडाली. लाकूडतोड्या एकदम घाबरला. आजपर्यंत त्याने अनेक वृक्ष तोडले होते, परंतु रक्ताची चिळकांडी प्रथमच दिसून आली होती. तेव्हा त्याच्या लक्षात आले की तो घाव त्या वृक्षाच्या मुळाशी न बसता त्या वारुळावर बसला होता. लाकूडतोड्याने अतिशय हळुवारपणे वारुळावरली माती हलक्या हाताने बाजूला करायला सुरुवात केली. तो काय आश्चर्य, एक तेजपुंज ऋषी त्या वारुळात आसन घालून बसलेला त्या लाकूडतोड्याने पाहिला.
सर्वत्र तेजाची प्रभा पसरलेली होती. कुऱ्हाडीचा घाव त्या तेजपुंज यतीच्या मांडीवर बसला होता आणि मांडीतून भळाभळा रक्त वाहत होते. लाकूडतोड्या घाबरला. त्याच्या अंगाचा थरकाप उडाला. आपल्या हातून एक अघोरी आणि अमंगल कृत्य घडले आहे हे त्याच्या लक्षात आले. यती आपल्याला शाप देऊन आपल्या देहाचे जाळून भस्म करणार या विचाराने लाकूडतोड्याला एकदम रडू कोसळले. दुःखावेग सहन न होऊन तो जमिनीवर गडबडा लोळू लागला. रात्रीचा घन गर्द काळोख संपून पहाट उमलून यावी तशी श्री नृसिंह सरस्वतींची अनेक शतकांची जी गाढ समाधी लागली होती त्या ब्रह्मानंदी समाधीतून स्वामी हळूहळू बाहेर येऊ लागले. त्यांनी आपली समाधी जणू विसर्जित केली. आपले कोमल नयन शांतपणे उघडले. समोर एक लाकूडतोड्या दुःखावेगाने गडबडा लोळत असलेला स्वामींनी पाहिला. स्वामींनी लाकूडतोड्याकडे पाहत मंद स्मित केले. त्या मंद स्मितामध्ये ब्रह्मशांती दाटली होती. लाकूडतोड्या धावत पुढे आला आणि त्याने स्वामींचे चरण घट्ट धरले. आपण भगवंताचे चरण घट्ट धरल्याची जाणीव त्या क्षणी लाकूडतोड्याला झाली. तो स्वामींची वारंवार क्षमा मागू लागला. प्रत्यक्ष भगवंताच्या मांडीवर आपल्या कुऱ्हाडीचा घाव बसला आहे या तीव्र जाणीवेने त्याचे मन व्याकुळ झाले होते. तो वारंवार म्हणू लागला, म्हणे मी बहु अन्यायी, परी घातले आपुल्या पायी, क्षमा करोनी लवलाही, अभय द्यावे मजदीना. अजानपणे घडली मात, अन्याय घालावा पोटात, अघोर पातकी मी अत्यंत, कर्म अनुचित केले की. पायाशी लोळण घेणाऱ्या लाकूडतोड्यास स्वामींनी मोठ्या प्रेमाने उठविले. स्वामींचा स्पर्श होताच लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत गेली. लाकूडतोड्याला स्वामींनी अभय दिले व म्हणाले, तू काही माझ्यावर अन्याय केला नाहीस. समाधी विसर्जित करायची माझी वेळ झालीच होती. तू काही माझ्यावर अन्याय केला नाहीस. समाधी विसर्जित करायची माझी वेळ झालीच होती. त्यामुळे तुझ्यामुळे ही समाधी विसर्जित झाली. तू केवळ निमित्त मात्र झालास. तुझे परमकल्याण होईल. तुला आता केवळ सुखच प्राप्त होईल. पूर्वजन्मीचे पुण्य अमित, तुज लाभेल सौख्य बहुत, पुत्र पौत्र समवेत ऐश्वर्यवंत संसारी. स्वामींनी लाकूडतोड्याच्या मस्तकावर हात ठेवला. त्या क्षणी लाकूडतोड्याला अपूर्व असे ज्ञान प्राप्त झाले. त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. नंतर ज्या वटवृक्षाखाली हे घडले त्या वडाची पाने लाकूडतोड्याने चुरडली आणि स्वामींच्या मांडीवरच्या जखमेत भरली. जखम त्या क्षणी बरी झाली. रक्त थांबले. त्या घनदाट अरण्यात हजार सूर्य एकत्र उगवावे असा प्रकाश पडला. श्री दत्तात्रेयांचा तिसरा अवतार स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाला होता. प्रत्यक्ष भगवंताच्या चरणांचा स्पर्श करणारा, त्या अलौकिक भगवंत चरणांना आपल्या छातीशी घट्ट धरून ठेवणारा हा लाकूडतोड्या अलीकडच्या काळातला पहिला भक्त होता. दत्तावतारी श्री स्वामी समर्थांना वारुळातून प्रकट होताना ज्याने पहिल्यांदा पाहिले असा हा अतिशय भाग्यवान पहिला माणूस. त्याचे एक कारण असे होते की अगोदरल्या कित्येक जन्मात तो श्री दत्तात्रेयांचा परमभक्त होता.
सती अनसुया आणि अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे हे पूर्वाश्रमीचे अश्राप हरिण होते. त्या अश्राप हरणाने सती अनसुयेच्या कुशीत खेळणारी ब्रह्मा, विष्णू आणि महेश ही बालके पाहिली होती. प्रत्यक्ष दत्तात्रेयांचे दर्शन घेतलेले अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे हे हरिण पुढील जन्मात श्री दत्तात्रेयांचे भक्त म्हणून जन्माला आले. दत्तात्रेयांच्या प्रत्येक अवताराला हा भक्त साक्षीला होता. तो भक्त या क्षणी लाकूडतोड्या म्हणून त्या दाट अरण्यात आला होता. ही परमेश्वराचीच अगाध लीला होती. ती कुऱ्हाड वारुळावर पडण्याचा क्षण प्रत्यक्ष श्री दत्तात्रेयांनीच घडवून आणला होता. महाविष्णूच्या छातीवर भृगु ऋषीचे पदचिन्ह उमटले होते. ते पदचिन्ह भक्तवत्सलांछित म्हणून महाविष्णूने मोठ्या अभिमानाने मिरवलेले होते. आता त्याच भक्तीची भक्ती खूण आपल्या मांडीवर कुऱ्हाडीचा घाव म्हणून मिरविण्याचा दिव्य क्षण प्रत्यक्ष महाविष्णूचा अवतार असणाऱ्या श्री दत्तात्रेयांनी या स्वामी समर्थ अवतार क्षणी घडवून आणला. लाकूडतोड्या तर प्रत्यक्ष दत्तात्रेयांच्या या दिव्य अवतार क्षणापासून साक्षीला होता. म्हणून हे दिव्य नाट्य त्या अरण्यात घडले आणि स्वामी समर्थ प्रकट झाले. तेच मुळी ती खूण आपल्या मांडीवर अभिमानाने मिरवीत. लाकूडतोड्याने वारुळावर जो घाव घातला होता तो अन्याय नव्हता, तर स्वामी समर्थ प्रकट होण्याचा दिव्य क्षण लाकूडतोड्याचा हातून घडणार होता. कारण तो स्वामींचा परम भक्त होता. म्हणून स्वामी म्हणाले, अन्याय नव्हे तुझा आम्हासी करणे होते पै. सर्वात भाग्यवान असा हा दुर्मिळ क्षण सळसळणाऱ्या वडाच्या पानांनी सुद्धा अनुभवला होता. श्री दत्तात्रेय आपला पूर्वाश्रमीचा भक्त असणाऱ्या लाकूडतोड्याशी प्रत्यक्ष स्वामींच्या रूपात बोलत होते. बोलता बोलता तो दिव्य क्षण अवतरला. लाकूडतोड्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि आपल्या आनंदाश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. स्वामींनी लाकूडतोड्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. त्या दिव्य स्पर्शाने लाकूडतोड्याच्या सर्वांगातून वीज सळसळत होती. स्वामींनी त्याला उठवले. त्याच्याकडे अत्यंत प्रेमाने पाहिले. लाकूडतोड्याच्या आयुष्यातला तो पहिला परमेश्वरी अस्तित्वाचा क्षण होता. त्याला आपले मा मागले जन्म आपोआप आठवायला लागले. अत्री ऋषींच्या आश्रमात बागडणारे आपण एक गोंडस हरिण होतो हे त्याला आठवले आणि आपल्यासमोर साक्षात श्री दत्तात्रेय उभे आहेत याची लाकूडतोड्याला क्षणात जाणीव झाली. त्रिमुखी श्री दत्त एकमुखी होऊन देवस्वरूपात उभे आहेत हे त्याच्या लक्षात आले आणि लाकूडतोड्या अत्यंत आनंदाने श्री दत्तात्रेयांच्या चरणांना पाडसाने जणू हरिणीला बिलगावे तसा बिलगला. त्या अंधार माखल्या गडद अरण्यात कोटी कोटी सूर्याचा प्रकाश चंद्र शांती घेऊन पसरला होता. स्वामींनी त्या लाकूडतोड्याला गाढ आलिंगन दिले. लाकूडतोड्या स्वामींकडे एकटक पाहत होता. त्याच्या मोक्षाचा क्षण जवळ आला होता. स्वामींच्या मुखातून दिव्य शब्द अचानकपणे बाहेर पडले, दत्तनगर मूळ पुरुष, वडाचे झाड मूळ मूळ. लाकूडतोड्याला त्या अल्पाक्षरी शब्दांचा अर्थ कळला. तो स्वामींकडे पाहतच राहिला. त्याच्या लक्षात आले, स्वामी गंगेच्या उगमाकडे निघाले आहेत.
स्वामींच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एकटक पाहणारा लाकूडतोड्या हा पहिला मानव होता. स्वामी गंगोत्रीकडे निघाले होते. त्यांची पावले झपझप पडत होती. आपल्या चरणांचे भगवंत ठसे मागे ठेवत ते पुढे पुढे जात होते. लाकूडतोड्या वारुळाशीच उभा होता. त्याच्या लक्षात आले की आपण जरी एकाच जागी उभे असलो तरी आपली दृष्टी स्वामींबरोबर प्रवास करते आहे. अजानुबाहू स्वामी खूप उंच आहेत, तेजस्वी आहेत, सर्वांग कनककांतीने झळाळत आहेत. ते जरी पाठमोरे चालत असले तरी त्यांचे आपल्यावर लक्ष आहे. लाकूडतोड्याने भक्तिभावाने आपले हात जोडलेले होते आणि आश्चर्य म्हणजे त्याची दृष्टी प्रवास करीत होती. अचानक स्वामी थांबले. त्यांनी मागे वळून पाहिले. मोठ्या प्रेमाने म्हणाले, माझ्या परमभक्ता, तुला माझ्याबरोबर यावेसे वाटते. तुझी दृष्टी एका वेगाने माझ्या पाठोपाठ प्रवास करते आहे. तुझे दोन्ही चरण जोडलेले आहेत, पाय जमिनीवर तसेच खिळलेले आहेत. पंचप्राणांनी तर कधीच निरोप घेतलेला आहे. फक्त तुझी भक्त नजर माझ्याबरोबर प्रवास करते आहे. माझ्या परमभक्ता, तू साधा लाकूडतोड्या नाहीस, परमेश्वराला महासमाधीतून जागे करणारा पहिला महामानव आहेस. तुझ्या मुक्तीचा क्षण जवळ आला आहे. या गंगेच्या पवित्र उगमाशी माझ्या माथ्यावरल्या जटेत मी तुला आता सामावून घेतो. देहाने तू मुक्त झालास, परंतु तुझी प्रेमळ भक्त नजर मात्र मला सदैव सोबत करणार आहे. जन्ममृत्यूच्या चक्रातून या क्षणी तू मुक्त झाला आहेस. माझे तुला आशीर्वाद आहेत. हे महामानवा, तुझी भक्त नजर माझ्या पाठीमागे उभ्या असलेल्या गायीच्या करुण नजरेसारखी चिरंजीव होईल. स्वामींनी लाकूडतोड्याच्या परमनिर्मळ दृष्टीशी जेव्हा संवाद केला तेव्हा त्याचे प्राण देह सोडून निघाले होते. त्या क्षणी लाकूडतोड्याच्या लक्षात आले की आता स्वामींची दृष्ट भेट पुनश्च होणार नाही. म्हणून तो स्वामींची अजानुबाहू तेजस्वी मूर्ती आपल्या नजरेत साठवून घेऊ लागला. तो स्वामींच्या चरणांना लागून विनवणी करू लागला की, स्वामी, मला मुक्ती नको. तुमच्या नामस्मरणात अखंड दंग राहण्यासाठी मला पुन्हा हा मानवी देह दा हवा. दत्तावतारात तुम्ही मला हरिणी म्हणून जवळ केलेत. श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात मजपाशी व्यंग होते. वयाच्या सोळाव्या वर्षी मातापित्यांची अनुज्ञा घेऊन तीर्थयात्रेला जेव्हा निघालात तेव्हा तुमची साक्षात्कारी नजर माझ्या देहावरून फिरली आणि माझे जन्मव्यंग क्षणार्धात नाहीसे झाले. मी तेजपुंज झालो तेव्हासुद्धा मी तुमच्याच नामस्मरणात होतो. तुम्ही तीर्थयात्रेला निघालात तेव्हा मी दरवाजात उभा राहून तुमच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होतो. देहाने मी मातापित्यांपाशी होतो, परंतु माझे मन आणि दृष्टी तुमच्याबरोबरच प्रवास करत होती. तुमच्या अवतार समाप्तीला मी माझा देह गंगेत विसर्जित केला. त्यानंतर तुम्ही श्री नृसिंह सरस्वती अवतारात पुन्हा जवळ केलेत तेव्हा मी विदर्भातल्या करंज नगरात वस्तीला होतो. तेव्हासुद्धा मी तुमच्यापाशी वावरत होतो. कर्दळी वनात तुम्ही अचानकपणे गुप्त झालात. तिथे आपली ताटातूट झाली. मला तुमचा विरह सहन होईना. प्राणाने शरीराचा त्याग कधी केला मला कळलेच नाही. त्यानंतर हरिणीच्या रूपात मी तुम्हाला शोधत होतो. लाकूडतोड्याच्या या जन्मात खांद्यावर कुऱ्हाड घेऊन कुठल्या अज्ञात झाडामागे लपला आहात ते जंगल साफ करीत करीत पाहत होतो.
तुम्ही वारुळातून प्रकट झालात आणि माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. स्वामी, माझी चरणसेवा अद्याप शिल्लक आहे, म्हणून मला मुक्ती नको. स्वामींनी आपल्या परमभक्ताकडे पाहिले आणि म्हटले, आपण अक्कलकोटला भेटू, तू मजसमीपच राहशील. स्वामींनी गंगोत्रीला काही दिवस मुक्काम केला. गंगेच्या पवित्र प्रवाहात स्नान करून स्वामी ध्यानस्थ बसायचे. गंगेचा चिमुकला प्रवाह स्वामींच्या चरणांना स्पर्श करून पवित्र व्हायचा आणि झुळूझुळू व्हायला लागायचा. हिमालयीन बोचरी थंडी स्वामींच्या कनककांतीने तेजपुंज झालेल्या सर्वांगाला स्पर्श करायची आणि या थंडीला थोडी सुखद ऊब मिळायची. राजहंसाची पांढरी शुभ्र जोडी स्वामींच्या जवळ गंगेच्या शांत प्रवाहात विहार करीत राहायची आणि स्वामींना अन अनिमिष नेत्रांनी पाहायची. गंगेच्या प्रवाहात स्वामींच्या सहवासामुळे आनंद कल्लोळ उठायचे. काही दिवस उलटले. ध्यानस्थ बसलेल्या स्वामींना अचानक जाग आली. राजहंसाच्या त्या अतूट जोडीतल्या नराला मृत्यूने गाठले होते आणि मादी स्वामींच्या चरणांना आपल्या चोचीने स्पर्श करून जणू आपले दुःख सांगत होती. स्वामींना राजहंसाची मौनाची भाषा समजली. त्यांनी नराला हलकेच हातात घेतले. त्याच्या पंखांवर हात फिरवला. त्याच्या डौलदार मानेला स्पर्श केला. मृत राजहंसाला जाग आली. तो स्वामींकडे एकटक पाहू लागला. त्याच्या टपोऱ्या नेत्रातून भक्तीचे अश्रू टपटपू लागले. नर राजहंस मनुष्यवाणीने बोलू लागला, स्वामी, माझी शापातून सुटका झाली. मी मूळचा गंधर्व. इंद्राच्या शापाने मी राजहंस झालो. मला उशाप मिळाला होता. स्वामी समर्थांचा स्पर्श झाला की तुझी शापातून मुक्तता होईल. तू पुन्हा गंधर्वलोकी परत येशील. राजहंसाने आपला देह टाकला आणि तो गंधर्व झाला. त्याने स्वामींच्या चरणांवर लोळण घेतली. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले. गंधर्वा, तू आता देवलोकी न जाता मजबरोबर अक्कलकोटला चल. तिथेच तुझे कल्याण होईल. गंधर्वाला आनंद झाला. स्वामींनी मादीलासुद्धा स्पर्श केला. तिचे एका देखण्या स्त्रीमध्ये रूपांतर झाले. स्वामींनी दोघांना निरोप दिला आणि ते हिमालयाच्या दिशेने अंतर्धान पावले. गंगेचा प्रवाह उलट्या दिशेने स्वामी चरणांकडे धावू लागला. तर मंडळी, पुढील भाग जरूर ऐका. धन्यवाद.